का रे बाबा, कोण का मड्डे?
मड्डे बनायचं काम नाही, मारी जान से. का समजतेस का बे तू? दारू जो पेते तर खर्राई खाते, दारू जो पेते ना खर्राई खाते, मनमानी पेते ना नालीत जाते. आता झिंगनन चिकनन, झिंगनन चिकनन, झिंगनन चिकनन, झिंगनन चिकनन. मनमानी पेते ना गलीत जाते, मनमानी बायका लाताही मारते. झिंगनन चिकनन, चिकनन झिंगनन, झिंगनन चिकनन, झिंगनन चिकनन. आता बायको म्हणते मनमान दारू पिते नाही. बाबा पेन नाही तर का? हं? एक वेळे पिल्यावर लोक म्हणतात का दारू सुटत नाही. मग नाही सुटत तर का फरक पडते? बायको एक वेळ करते, सुटते का? सुटते का बायको?
नाही, नाही.
मग बायको करणं कोणी सोडलं का?
नाही.
कमी दारू पिणं सोडलं? मजा आहे का? आता माझा पोरगा एवढसा कांडका बेटा. हा, एवढसा कांडका आहे. त्याला म्हणतो, "बे गाय राख, म्हशी राख." म्हशी राखल्यावर म्हशी दूध देते. दूध विकल्यावर पैसे येते. शाळेत गेल्यावर काय भेटतं बे? तो भात, खीर. म्हणून त्याचा जन्स मारे माझ्या. ऐकलं आहे, माझ्या बापाचे पोरगा नाही. मजाक हो का? जनसी मारीन त्याचा. अबे तो आता ये, आता आहे, दारू नाही पेवा म्हणतात लोक, पण पेल्याशिवाय राहणे नाही हो. माझ्या पेल्याशिवाय नाही राहणं. संध्याकाळ झाली का तोला पाहिजे. तोला पाहिजे. का करल का माणूस? पण एकटा पेवणी नाही हो. माझ्या घरच्या गाडी जाती नाही. आणि मग चकना राहिला तर एकच नंबर. पण आता हा माझा संगी येतो म्हणला बेटा, हा दुसरा दुध्या गेला कुठे रे? बे, ए दुध्या!
अबे येतो ना भीमिया.
आता येणार रे.
थांब, हा ऑनलाईनचा मला पैसेच लावतो बे.
तेवढी त्याला पाणी मला आता.
हा पैसे लावत आहे आता.
मनमाने पिऊ.
अबे कालच मी नाही का 5000 लावले. 50,000 भेटले.
हो?
हो.
मस्त नसीब आहे बे तुझा.
बसल्या बसल्या.
बसल्या बसल्या?
मग काय तर?
नाही, आम्हाला नाही.
दारू प्यायला बोलवणार.
घुट घुट पिऊ आपण भाऊ भाऊ.
आणि मग नाही का आपण 1-1 लाख लावू.
हा?
1-1 लाख.
नाही भाऊ. अरे 10 रुपये खिशात नाही ना, 1 लाखाची गोष्ट करते भाऊ तू.
मग मी लावीन ना, तुझ्या नावाचं लावून देईन.
पैसे भेटते?
बापा.
हो.
काल पाच लावलो, संध्याकाळी 50.
50.
पाचवर 50 एका दिवसात.
50.
बापा, गमत वा.
नाही, मला एक गमत सारखाच लागते.
नाही, मोबाईल होतं सगळं बसल्या बसल्या.
हा?
हा? मी शिकवतो ना, फोडतो करतो.
घुट घुट पिऊ, गिलासाचं काय काम नाही.
नाही, चढत नाही, चढली ना.
नाही, पण बायको घरी मोठ्या शिवा देते.
मी सांगेन.
आणि पोरगा कसा ना कसा करते.
मी समजवीन ना.
मरशील म्हणते तू लोक. माझी बायको, त्या बायको माझी चान्स, माझी तिचा नवऱ्याला मरावं सांगते.
माहेर सांगते का?
मारी मला मोठा लळ येते मग.
माहेर सांगते का?
नवऱ्याला मरावं सांगते. मला मनमानी लळ येते मग. प्याऊ प्याऊ आपण भाऊ मस्त प्याऊ. कोणाला नाही देऊ.
नाही सोबत. 10वर 100, 10वर 1000.
बापा.
10वर 1 लाख पाना.
हा कावरे कसा गेम?
पाहता पाहताच.
काहो कसा गेम हा?
बापा मग.
हो, आपण एकाच बाटली पिऊ भाऊ भाऊ. चिवडा नाही खाऊ.
आता बरं वाटतंय.
नाही, घुटभर पोटात गेला डेरिंग येते. त्या दिवशी ट्रकवाला असाच जात होता आणि पोंग पोंग वाजवलं. अबे म्हणलो तुझ्या, तो म्हणलो, अबे हा रस्ता आहे, हा माझ्या बापाचा रस्ता. एवढी डेरिंग येते पेल्यावर. हा मग कोणती हो? मॅकडॉल नंबर 1.
तुमच्या गाडीत पेट्रोल?
पी रे पी. जोगेंद्र कवाडे की नाही? आला, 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 आला पाय. आला.
अबे काहो, काहो रे?
माझ्या रे बाबा.
ए, भीम्या, काहो म्हणतो, काहो, काहो?
काय, काय रे?
अरे बंड्या, तू भीम्या, काय धंदे धरले रे तुम्ही?
काय नाही.
दोघेही चांगले मोठे श्रीमंताचे पोरं, तू पाटलाचा पोरगा,
कोचा पाटील, कोचा का पाटील, मग पाटील, पाटील म्हणा. खाली नाही जाणं ना पाटील.
हाके लावायची पारी आहे.
आत्माराम पाटलाचा पोरगा आणि हे कोणते धंदे रे तू?
काटा पाटील.
हा, आणि तू रे, ए तू का करते रे तू? तुझा नाव चांगला आहे बंड्या, आणि ऑनलाईनचे गेम लावते तू. अरे तरुणाई किती वाया चालली. हा एवढा चांगला पाटलाचा पोरगा आहे आणि तुझा बाप तलाठी.
हा तर माझ्या हा पाटला पोरगा म्हणून तर पेतोला.
पाटील म्हणजे का विकासासाठी का जमीन विकू विकू दारू प्यायची काय?
मग आता मग हा मग पाटील कायला म्हणते?
हा?
ऑनलाईन तर येते ना, ऑनलाईन तर येते ना.
पुरी इकली तरी चालेल.
अरे तुम्ही दोघेही बसून दारू पिता.
गेला गेला, 2 लाख गेले,
हा बस बस, गेले ना, तेच सांगितलं मी. आता आता कसं होईल? एवढं तरुण तरुण मुलं, माझे मित्र, आपण सोबत शाळा शिकलो
लोक
2 लाख गेले.
आणि तू दारू पिते ना, तू सट्टा लावते, हे काय आहे रे?
हा दारू प्यायला का होते मग?
दारू पिल्यानं काय होते?
मग माझी बायको अशी तू तसंच म्हणशील का? तुझा मारीन जाशील.
अरे हो, मला झांसी मारून तुला काय मिळणार आहे? तू अंदर जेलमध्ये जाशील ना.
मग दारू काय पिते म्हणतेस तू?
अरे पण तुझ्यासारखे तरुण पोरं, सुशिक्षित मुलं जर दारू पिलं तर या कसं होईल आई वडिलांचं?
हा
त्यांचं भविष्य खराब होईल ना. आई वडील कोणाकडे, कोणाच्या आशीवर जगतात?
कोणाचं? माझ्या आशावर नाही जगत, त्याची जमीन आहे ना.
कोणाच्या आशीवर जगतात मग? त्याची जमीन आहे. हा तू वंशाचा दिवा तुला कशासाठी केलं रे? काय भीम्या, काय असं पेतोस? हे काय खालवर बटणं लावतोस? हे दारूची बॉटल हे काय आहे असं? आणि तुझं काय रे?
नाही नाही, आता बंद करतो.
काय बंड्या, नाव ठेवलं बंडू आणि तू काय ऐकलास हे?
नाही, 2 लाख, 2 लाख गेले.
2 लाख गेले.
हो, काहीच नाही.
आता वडिलाला काय सांगशील?
मी सांगेन त्याच्या बापाला समजावून सांगेन,
तू
नाही नाही
मी समजावून सांगेन.
ऑनलाईन सट्टा खेळतो, का सांगशील?
मग असा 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 असं असं केलं मग.
अरे पण मी काय म्हणतो, हे ऑनलाईन सट्टा खेळणे चांगलं आहे का?
आबा मग किती किती पाचाचा 10 लाख 10,000 रुपयाला
तू चांगला नागपूरला शिकतो, तुझे वडील.
पण गेले ना 2 लाख.
अबा
अरे हो, 5चे 10 आले ना, आता 2 लाखाचे गेले तर?
कायला लावायला गेला, भेटला तर मस्त आपण 2-3 बंपर घेतला असता, 3-4 दिवस झाला असता.
याच्यासारखा दारू प्यायला शिक ना, म्हणजे चांगले दिवे लावले आहेत भीम्यानं आता.
आता थोडीशी पाहिलं. हो,
पण आणि हे तू केव्हापासून करते ऑनलाईनचे हे असे?
झाले दोन दोन दोन
ते सिगारेट पण पेते हा भीम्या, दारू पण पेते, सिगारेट पेते.
अरे का सांग सिगरेट, अरे दारू जो पेते तर सिगरेट खाते आणि मनमानी पेते तर नालीत जाते. आता झिंगण
हा चांगला आहे का? चांगला आहे का? हे लोक हसून राहिले, हे बघा लोक हसून राहिले तुम्हाला.
हॉस्टेल त्याचा दात दिसतील हो का नाही?
अरे पण दारू पिणे चांगलं नाही, ऑनलाईन सट्टा चांगला नाही.
कोण म्हणते?
कोण म्हणते म्हणजे?
नाही नाही, गलत आहे.
हा तुझ्या वडिलाला मी सांगतो समजावून.
नाही सांगू नका, आपण आपण लावणारच नाही,
हा
मी सांग, मला सांग, दारू पिल्यानं होते का?
सांगू नका.
अरे दारू पिल्या डेरिंग येते.
अरे कोण म्हणते डेरिंग इथे म्हणून? नाही नाही,
नाही, ते कागदे गुरुजी होते कुसर शाळेचे, ते काय काहीतरी कॅन्सर लिव्हर काहीतरी खराब होते म्हणत होते.
हा
मला काय काल मिळाले होते ते.
तेच म्हणतो मी.
मेला जाणशी.
अरे अरे बाबा, दारू पेल्यामुळे लिव्हर, सर्व पोटातले जे अवयव असतात ते खराब होतात.
ते सांगत होते बा, मला माहित नाही काय होतं तर.
तू सिगारेट सुद्धा पितात, कॅन्सर होईल.
हो नशीब नाही तर तुम्ही मध्ये टाकते खोपस फोफसमध्ये धुंगा जाते.
हा, मग आणि तू हा सट्टा खेळतो, सट्ट्यामुळे काय होईल? तुमच्या वडिलांनी जे कमवलेले आहे ते सर्व पैसे बरबाद होतील.
बरोबर.
आणि वडील तुमच्याकडे आशेने बघतात.
नाही, तू तू सोडून दे.
काय? म्हणून म्हणतो, तू दारू सोडून दे. हे तरुण लोक असे दारूच्या आणि सट्ट्याच्या आहारी जाऊन, सिगारेटच्या आहारी जाऊन कोणाची जिंदगी सुधारली आहे का?
हो, मग माझी बायको म्हणते, तुम्ही दारू सोडा.
मग? आणि तुला बघून तुझे पोरं तसे करतील.
नाही तर तुमच्यासारखा माणूस नाही म्हणते, एक नंबर म्हणते.
हा, म्हणते का नाही एक नंबर? असा एक नंबर म्हणते का? असा एक नंबर?
एक नंबर.
काय बरोबर, बरोबर. बा, दारू पिल्यावर असं चांगलं असं
नाही तर तुमच्यासारखा हे नाही म्हणते.
हे नाही म्हणते, चांगलं नाही म्हणते.
माणूस माणूस.
माझी गोष्ट ऐका बंड्या.
नाही तर बायकोचे आता मलाही ऐकावं लागेल. जो बायकोचे ऐकला त्याचा जीवन सुखी असा म्हणते.
सुखी झाला. हा.
माझी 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 बायकोही तेच म्हणते.
बायकोची ऐकल्या पाहिजे, त्यांचं नियोजन चांगलं असते. म्हणते ना.
पण मला पिल्यावर राग येते ना.
अरे बाबा, चांगलं नाही.
आता प्यायचंच नाही.
आणि ऑनलाईन सट्टा तर नक्कीच चांगला नाही.
नाही, आता नाही.
त्या सट्ट्याच्या आहारी जाऊ नको. नाही तर एका दिवस विष पिऊन मरण्याची पाळी येईल. मी तुझ्या पप्पाला समजावून सांगतो.
नाही, मला सांग, नाही, मला पप्पाला नको सांगू, मला सांग.
त्याच्यानंतर असं करणार नाही हो का? आणि सर्वांना सर्व आपण संदेश देऊया की तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे, तर आपण व्यसन वगैरे करू नये. आणि आपले असे वाईट परिणाम आपल्या तर जीवनावर होतीलच, पण येणाऱ्या पिढीवर सुद्धा होतील. तरी आपण दारू सुद्धा पिऊ नये आणि सिगारेट वगैरे काही ओढू नये आणि एक चांगला जीवन जगावं, एवढाच आपण संदेश या ठिकाणी देतो.
का नाही, आता आपण दारू पेईन, पण पेल्यासारखी करीन थोडी थोडी.
ठीक आहे? नाही, काही नंतर काही नाही.
अजिबातच नाही.
ठीक आहे, चला बंड्या.
आणि मग तलप आली तर?
अरे बाबा, तलप आली तर नाही, काहीच करायचं नाही. कंट्रोल, कंट्रोल करायचं, कंट्रोल.
गुटखा तरी.
ठीक आहे, चला, ठीक आहे. मग अशा प्रकारे कुणी अशा प्रकारचा सट्टा किंवा ऑनलाईन.